कुणाल कामराने राडा केला ही गोष्ट काही पहिल्यांदा घडतीये असं नाहीये. याआधी त्याने नोटाबंदीच्या काळात एक व्हिडिओ बनवला होता, त्यावरून तो चर्चेत आला होता. एकदा त्याच्या कॉमेडीमुळे त्याला त्याचं राहतं घर सुद्धा खाली करावं लागलं होतं. तिसऱ्या वेळी तर त्याने अर्णब गोस्वामीसोबत फ्लाईटमध्ये वाद घातला होता, त्यामुळे तो चर्चेत आला होता. चौथ्यांदा त्याने थेट सुप्रीम कोर्टावरच टीका केली होती. तर आता त्याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आपला निशाणा बनवलंय. त्याच्या या आधीच्या सगळ्या करामती, सगळे वाद तुम्हाला सविस्तर सांगते, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कुणालच्या राडा कारकिर्दीला सुरुवात झाली होती ती म्हणजे 2017मध्ये पॅट्रिऑटिझम अँड the government नावाचा एक व्हिडिओ त्याने यूट्यूबवर अपलोड केला होता. या व्हिडिओने कुणाल रातोरात लोकांच्या डोक्यात गेला. 2013 पासून तो कॉमेडी करतच होता. मग अचानक असं काय झालं तर त्यावेळी नुकतीच नोटबंदी झाली होती आणि या व्हिडिओत त्याने शासनाच्या धोरणांवर टीका केली होती. ही क्लिप 8 मिनिटांची होती, पण तिने इंटरनेटवर धुमाकूळ घातला होता. या व्हिडिओला काही मिलियन व्ह्यूज आले आणि या प्रकरणामुळे काहींनी त्याला देशद्रोही ठरवलं. अनेकांनी त्याला जीव घेण्याच्या धमक्या सुद्धा दिल्या. पण इथून पुढे kunal kamra हे नाव सगळीकडे ऐकायला येऊ लागलं. दुसरा किस्सा असा आहे की त्याच्या व्हिडिओमुळे अनेक लोक त्याच्यावर खार खाऊन होते. शासनावर टीका केल्याने तो एका गटाकडनं टार्गेट झाला, पण नंतर त्याच्यासाठी हे सरावाचं झालं. आता तो रोजच केंद्र शासनावर टीका करायला लागलाय. सेंट्रल गव्हर्नमेंटवर वारंवार केलेली टीका आणि ओढून घेतलेले वाद यामुळे तो कायमच चर्चेत राहायला लागलाय. पण गोष्ट इथपर्यंतच थांबली नाही. 2018मध्ये कुणालच्या पॉलिटिकल जोक्समुळे त्याच्या घर मालकाने त्याला घर सोडायला सांगितलं होतं. कुणालच्या वादग्रस्त व्यक्तिमत्वामुळे आणि त्याच्यावर असलेल्या धोक्यांमुळे मालकाला हे पाऊल उचलावं लागलं होतं. म्हणजे त्याच्या या विनोदांचा परिणाम त्याच्या वैयक्तिक आयुष्यावर सुद्धा झाल्याचं दिसून आलं. त्याच्या या किस्स्याचीही बरीच चर्चा झाली होती. 2020मध्ये कुणालने अर्णब गोस्वामीवरचं त्याच्या स्टँडअप शोमध्ये टीका केली होती. त्याने अर्णब याच्या पत्रकारितेच्या स्टाईलवर फ्री स्टाईल तोंडसुख घेतलं होतं. त्यांना कुणालने सरकारी भोंगा असं म्हटलं होतं. एकदा कुणाल आणि अर्णब यांचा इंडिगोच्या फ्लाईटमध्ये समोरासमोर सामना झाला होता, तेव्हा अर्णब यांच्याशी त्याने वाद घातला होता. त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर खूप व्हायरल झाला होता. या घटनेनंतर इंडिगो, एअर इंडिया आणि स्पाइस जेट या विमान कंपन्यांनी कुणालवर 6 महिन्यांची बंदी सुद्धा घातली होती. कामरावर बंदी घालण्याच्या निर्णयामुळे अनुराग कश्यपने सुद्धा इंडिगो एअरलाइन्समधून प्रवास करायला नकार दिला होता. कुणालने या प्रवास बंदी विरोधात इंडिगोला कायदेशीर नोटीस बजावली होती, ज्यामध्ये 25 लाख रुपयांची भरपाई मागण्यात आली होती. या प्रकरणामुळे सगळीकडे अभिव्यक्ती आणि वैयक्तिक हक्कांवरती चर्चा केली गेली होती. त्याच वर्षी एका प्रकरणामध्ये पत्रकार अर्णब गोस्वामीला अटक झाली, पण अटकेनंतर सर्वोच्च न्यायालयाने त्यांना जामीन मंजूर केला होता. यावर कुणालने ट्विटरवर 4 ट्विट्स केले, ज्यामध्ये त्याने सुप्रीम कोर्ट आणि जजेसवर टीका केली. देशाच्या न्यायव्यवस्थेला त्याने भित्र्यांचे आश्रयस्थान असं म्हटलं होतं आणि न्यायमूर्तींचीही खिल्ली उडवली होती. या ट्विट्समुळे त्याच्यावर अवमान याचिका दाखल झाली आणि त्याला सर्वोच्च न्यायालयात हजर राहावं लागलं. कुणालने आपली बाजू मांडताना माफी मागायला नकार दिला आणि मला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हक्क आहे असा दावा त्याने केला होता. या प्रकरणामुळे तो पुन्हा एकदा चर्चेत आला होता आणि कुणाल कामराने आता पुन्हा एक लफडा केलाय. आपल्या एका कॉमेडी कवितेमधनं त्याने डायरेक्ट एकनाथ शिंदे गद्दार आहेत असं सांगितलंय. त्यामुळे वातावरण चांगलंच पेटलंय. शिंदेच्या शिवसेनेकडून यानंतर हा स्टँडअप ज्या ठिकाणी झाला त्या खारच्या युनिकॉन्टिनेंटल हॉटेलमध्ये जाऊन चांगलीच तोडफोड करण्यात आली. शिवसेना कार्यकर्ते अजूनही आक्रमक आहेत. कुणालवर आणि तोडफोड करणारे जे कार्यकर्ते आहेत त्या दोघांवरही गुन्हा दाखल करण्यात आलाय. पण kunal kamra त्याच्या घरून आता फरार झालाय. सध्या तो पॉंडिचेरीला असल्याची माहिती मिळते. तसंही तो कायमच भारतीय जनता पक्ष, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि उजव्या विचारसरणीच्या लोकांच्या विरोधात कायमच बोलत असतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्यावर थेट नाव घेऊन विनोद करतो. त्यामुळे तो कायम भाजप आणि हिंदुत्ववादी विचारसरणी असणाऱ्या लोकांच्या रडारवर असतो. 2013 पासून त्याने स्टँडअप कॉमेडियन म्हणून आपल्या करिअरला सुरुवात केली. मुंबईत त्याचा पहिला शो कॅनव्हास लाफ क्लब इथे झाला होता. आधी तो नॉर्मल कॉमेडी करायचा, त्यातही तो प्रसिद्ध झालाच, पण इतका नाही. पण 2017च्या पॅट्रिऑटिझम अँड the government या व्हिडिओने त्याला खरी ओळख मिळवून दिली. त्यावर्षीच त्याने शटअप या कुणाल या नावाचा टॉक शो सुरू केला, ज्यामध्ये तो वेगवेगळ्या लोकांशी बोलून राजकीय आणि सामाजिक मुद्द्यांवरती चर्चा करतो. कुणाल लहानपणापासूनच मुंबईकर. तो शिवाजी पार्कच्या परिसरात राहतो. त्याचं बालपण साधंच होतं. त्याच्या वडिलांचं केमिस्टचं दुकान होतं, त्यावर घर चालत होतं. कुणालला शिक्षणाचा खूप कंटाळा होता. त्यात त्याला तारे जमीन परच्या ईशानसारखा डिस्लेक्सिया होता. यामुळे तो काही वाचनही करू शकत नव्हता. आजही लांबलचक मेल वाचायला त्याला त्रास होतो. त्याचं साधं स्वप्न होतं दुबईत एखाद्या ज्वेलरी शॉपमध्ये मॅनेजर बनायचं आणि भरपूर पैसे कमवायचे. 17व्या वर्षी त्याने कॉलेज ड्रॉप केलं आणि तो MTV मध्ये इंटर्न म्हणून काम करू लागला. या बेसवर पुढे त्याला प्रसून पांडे यांच्या कॉर्कॉइज फिल्म्समध्ये नोकरी मिळाली. ॲड फिल्म्सच्या क्षेत्रात त्याने प्रोडक्शनची भरपूर कामं केली. मग यातूनच त्याने भरपूर पैसेही कमवले. ॲड फिल्म्समध्ये त्याने खूप काम केलं, पण त्यात त्याला नंतर बोर व्हायला लागलं. मग एकाने त्याला स्टँडअप कॉमेडीचा सल्ला दिला आणि ॲक्सिडेंटली तो या क्षेत्रात आला. 2013 ते 2017च्या या काळात तो टिपिकल जोक्स करत होता, पण पुढे त्याने आपल्या कॉमेडीमधून व्यवस्थेवरही बोलायला सुरुवात केली. तेव्हा तो चर्चेत आला आणि आताही त्याने हेच केलंय. एकनाथ शिंदे यांच्यावर एक कविता करून त्याने त्यांना डिवचलंय. यामुळे पुन्हा एकदा तो अडचणीत आलाय. आता हे प्रकरण लांबतं किती हे पाहावं लागेल आणि यानंतरही तो आणखी काय काय वाद उकरून काढतो हेही पाहावं लागेल. पण काहीही हो, कुणालचे फॅन्स त्याच्या पाठीशी कायमच उभे राहतात, तसे ते आताही उभे आहेत. तुम्हाला कुणालचे कॉमेडी व्हिडिओ पाहायला आवडतात का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती या Youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.